नमस्कार मंडळी, जी आर कॉर्नर मराठीमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर मंडळी, ladki bahin योजनेबद्दल महत्त्वपूर्ण असा अपडेट लाडकी बहिणींसाठी घेऊन आलेलो आहे. जो काही लाडकी बहिणींचा अकरावा आणि बारावा हप्ता महिलांच्या खात्यामध्ये जमा झालेला नव्हता, तर त्याचाच महत्त्वपूर्ण अपडेट आहे. तर अजूनही जे काही शंभर टक्के महिला आहेत त्यांच्या खात्यामध्ये जो काही मे महिन्याचा अकरावा हप्ता जमा झालेला नाहीये. तर अशा प्रकारे जे काही महिला आहेत त्या महिलांच्या खात्यामध्ये जो काही अकरावा हप्ता आहे तो जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. तर अशाच प्रकारचे आपण महत्त्वपूर्ण अपडेट्स आपण आपल्या चॅनलवरती घेऊन असतो. तर त्यासाठी तुम्हाला चॅनलला सबस्क्राईब करायचे आणि बेल आयकॉन प्रेस करायचे. बेल आयकॉन प्रेस केल्याने नोटिफिकेशनद्वारे काही अपडेट्स तुम्हाला सहजरित्या मिळत राहतील. तर मंडळी, चला तर पाहूया जास्त वेळ न घालवता संपूर्ण अपडेट. तर इथे थंबनेल पाहिला असेल, ladki bahin योजना, लाडकी बहिणींचा मे आणि जूनचा अकरावा व बारावा हप्ता. तर मंडळी, यामध्ये जो काही ladki bahin योजनेचा मे आणि जूनचा हप्ता एकत्रित पडतात. तर जे काही आजपासून पडायला पडायला सुरुवात झालेली आहे, जो काही मे महिन्याचा हप्ता आहे तो सर्वप्रथम पडत आहे व त्यानंतरचा जो काही जून महिन्याचा हप्ता आहे तो नंतर पडत आहे. तर अशा प्रकारचे जे काही मे महिन्याचा आणि जून महिन्याचा जे काही दोन्ही हप्ते ते पडण्यास सुरुवात झालेली आहे. तर यामध्ये जे काही सर्व काही महिला आहेत त्या सर्व काही महिलांच्या मध्ये महिलांच्या खात्यामध्ये जो काही अकरावा आणि बारावा हप्ता आहे तो लवकरच क्रेडिट होईल. तर यामध्ये जे काही महिलांचे जे काही शंभर टक्के महिला होते त्यांच्या खात्यामध्ये जो काही हप्ता आहे तो अजूनही मे महिना संपला तरीही तो वितरित झालेला नव्हता. त्याचं मुख्य कारण असं होतं की जे काही महिला आहेत त्यांच्या खात्यामध्ये पडण्याचं कारण असं होतं की जे काही अनु-, अनुदान लागतो, जो काही निधी लागतो तो निधी जो काही राज्य सरकारकडे उपलब्ध नव्हता. तर जो काही निधी लागतो त्या निधीची उपलब्धता राज्य सरकारने उपलब्ध करून घेतलेली आहे व तातडीने जो काही वटपौर्णिमेचा शुभ मुहूर्तावर जो काही लाडकी बहिणींचा अकरावा आणि बारावा हप्ता आहे तो अकरावा आणि बारावा हप्ता वितरणास सुरुवात केलेली आहे. तर सर्व महिलांच्या खात्यामध्ये जो काही अकरावा आणि बारावा हप्ता आहे तो वितरित करण्यात आलेला आहे. तुमच्या खात्यामध्ये आला आहे की नाही तुम्ही नक्कीच आम्हाला कमेंट करून सांगा. कधीपर्यंत तुमच्या खात्यामध्ये येईल तर त्यासाठी तुम्हा-, तुम्ही आम्हाला तुमच्या जिल्ह्याचा कमेंट करून जे काही जिल्ह्याचं नाव असेल तो जिल्ह्याचं नाव तुम्ही आम्हाला कमेंट करून सांगा व आम्ही तुम्हाला कमेंटद्वारे अगदी सहजरित्या उत्तर देऊन तुमच्या खात्यामध्ये कधीपर्यंत, तुमच्या जिल्ह्यामध्ये कधीपर्यंत अनुदान वितरित केलं जाणार आहे याचा अपडेट तुम्हाला देत राहू. तर मंडळी, अशा प्रकारे जो काही ladki bahin योजनेचा मे आणि जूनचा हप्त्याचा तुम्ही अकरावा आणि जो काही बारावा हप्ता आहे याचा वितरणाचा तुम्ही अपडेट पाहिला असेल तर बहुसंख्य महिलांच्या खात्यामध्ये जो काही वितरणाचा वितरणाचा प्रक्रिया आहे ती वितरणाची प्रक्रिया सुरू झालेली आहे व तुमच्या खात्यामध्ये लवकरच जे काही वितरणाची प्रक्रिया आहे ती लवकरच सुरू होईल.
तर अशा प्रकारे महत्त्वपूर्ण ladki bahin योजना जर तुम्ही अपडेट पाहिला असेल तर अशाच प्रकारचे आपण महत्त्वपूर्ण अपडेट असतील, ladki bahin योजना असेल, ladki bahin कर्ज योजना असेल किंवा इतर शासकीय योजना असतील, त्यांचे महत्त्वपूर्ण अपडेट्स आपण आपल्या चॅनलवरती घेऊन असतो. तर मंडळी, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि त्याचबरोबर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा. बेल आयकॉन प्रेस केल्याने महत्त्वपूर्ण अपडेट्स नोटिफिकेशनद्वारे काही सेकंदामध्ये मिळत राहतील.